हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळची माझी धावपळ चालू आहे आणि आज मला उशा उठायला लेट झाला, त्यामुळे सगळंच गोंधळ सुरू आहे फास्ट करण्यासाठी. आणि शंकरला मात्र डब्बा दिला नाही, फक्त मी नाश्ता बनवला होता पोहा. तर पोहे खाऊन गेले शंकर ऑफिसला. त्यानंतर मुलांना अनुजला पण जायचं होतं स्कूलला आणि अक्षतला पण जायचं होतं, त्यामुळे खूप गडबड होत होती. मग इन्स्टंट मी पराठा बनवलेला, कणिक तिंबून घेतली आणि कांदे असे छान लांब लांब असे स्लाईस करून घेतले पतले पतले, आणि त्याच्यामध्ये चाट मसाला, तिखट, मीठ, धनेजिरे पूड, कोथिंबीर आणि सगळे मसाले घातले आणि छान पोळीवर असं टाकून स्प्रेड करून रोल करून त्याचा पराठा बनवलेला. आणि हे बघा दोन चार पराठे बनवलेले छोटे छोटे, दोन अनुज अनुजला आणि दोन अक्षतला. तर अनुजला थोडासा टा म्हणजे अक्षत अनुज तर सात वाजता गेलेला, अक्षतला सेवन थर्टीला निघायचं होतं, म्हणून अनुज अगोदर नाश्त्याला बसलेला, अक्षत रेडी होत होता. हे बघा मी टिफिन भरत आहे दोघांना दोन पराठे आणि सोबत केचप वगैरे सॉस वगैरे मी कमीच देते मुलांना. मग मी दही दिले, म्हणजे एखाद्या वेळेस ड्राय लागणार नाही पण ऑप्शनमध्ये ठेवलेले मी दही आणि थोडीशी मध्ये शेंगदाण्याची चट शेंगदाण्याची चटणी टाकलेली, म्हणजे दह्याला पण थोडी चव यावं म्हणून आणि खमंग लागावं म्हणून. तर हे मुलांना दोघांचे डबे पॅक केले मी आणि पाणी वगैरे सगळं भरून डायनिंग टेबलवर आणून ठेवलेलं, कारण का मला पण ले आपल्याला लेट होऊन चालणार नाही आपल्याला, त्यामुळे थोडंसं लेट झालेला, ठीक आहे, पण केलं मॅनेज मी. आणि त्यानंतर मग हे बघा दोन्ही टिफिन रेडी आहेत, पाणी बॉटल रेडी आहे. हे बघा सात वाजलेत, म्हणजे अनुजला सात वीसचा टाईम आहे, पण सात पाचपर्यंत निघतो आम्ही. हे बघा रेडी झाला तो टिफिन वगैरे भरत आहे. त्यानंतर मी त्याला सोडवायला खाली आलेली, म्हणजे त्याला घेऊन जायला, त्याला नेऊन सोडून आले मी.
आत्ता आले मी घरी, आता अक्षतला जायचे. रेडी अक्षत? नाश्ता कर फास्ट, ते टिफिन लाव रे. फोन कर, ठीक आहे.
हे बघा रूमची हालत आमच्या, कपडे रात्रीचे वाळत पाऊस येईल म्हणून आतमध्ये आणून टाकले होते. हे बघा मुलांची रूमचे कपडे, बेडशीट सगळं आता क्लीन करते मी.
आता वाजलेत आठ वाजलेत. आज अक्षत पण गेला स्कूलला, अनुचित स्कूल आहेच रोज, आणि शंकर पण ऑफिसला गेले. आता बघू आज दिवसभरात काय काय प्लॅन होईल. आता खूप सारा पसारा झाला आहे कपड्यांचा वगैरे दोन्ही तिन्ही बेडवर, तर थोडंसं मी आवरून घेते.
एकदा तिघांना वेळेत पाठवलं की मग मी फ्री झाले आणि थोडंसं रिलॅक्स, मग थोडंसं आवरून घेतले. कामवाली यायला टाईम होता, त्यामुळे सगळे कपड्यांचे सगळे फोल्ड करून जागेवर ठेवून दिले, सगळ्या बेडशीट वगैरे सगळं नीट केलं आणि ब्लँकेट वगैरे सगळ्या घडी केले. आणि हे प्रेसचे कपडे सगळे तर साईडला करून ठेवते, कालच धुतले होते, वॉशिंग मशीनला लावले होते, तरी सगळे प्रेसचे कपडे आहेत तर ते साईडला करून ठेवते आणि बाकीचे रुटीनचे आमच्या आमच्या अलमारीत ठेवून दिले. आणि त्यानंतर मी बेडशीट फक्त नीट केली नाही, मग दुपारी मला चेंज करायची होती, ते सगळं गडबडीमध्ये, कारण का सकाळची गडबड खूप जास्त असती रोजही, कारण का नाश्ता टिफिन सगळं मुलांना पाठवणं, नेणं आणणं हे सगळं थोडासा गोंधळ असतो. दुपारी थोडा रिलॅक्स असतो. आणि सकाळची सगळं म्हणजे मुलांचं नवऱ्याचं सगळं आवरल्याशिवाय मला काही चहा जात नाही आणि मला ते आवडत पण नाही.
मस्त चहा पण ठीक आहे.
साडे साडेआठ वाजलेत आता. आता मस्त मी चहा आणि पोहे घेते. आज काही असं विशेष नव्हता मेनू. आज धपाटे खावं असं वाटत होतं. दशम्या म्हणतात आमच्या साईडला आणि कुठं खूप ठिकाणी धपाटे पण म्हणतात. तर हे ज्वारी कणिक आणि गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं बेसन वगैरे असतं, तर खूप छान लागतं. आमच्या इथे सगळ्यांना आवडतं. आणि हेच बनवलं होतं मी सकाळी, म्हणजे दुपारच्या जेवणाला दशम्या आणि मिरची बनवलेली. मिरची आता तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही, खूप छान लागते ही, अशी छान तिखट आणि मस्त लागते. खमंग लसणाची फोडणी देऊन अशा मिरच्या बनवायच्या. तर आजचा आमचा असा आहे जेव जेवणाचा मेनू होता.
हॅलो फ्रेंड्स, आता अक्षत आला आत्ता स्कूलमधून आणि आता एक वाजलं आहे. मी आता दहा मिनटात निघणार आहे. अनुजला आणायला जायचं मला स्कूलमध्ये. आणि माझं जेवण वगैरे झालं, आवरून झालं सगळं.
मुलांचं जेवण वगैरे सगळं झालं. त्यानंतर मला बेडशीट चेंज करायची होती, तर मग मी बेडशीट चेंज करून घेतले. सकाळी मला म्हणजे गडबड होती आणि मला थोडासा कंटाळा पण येत होता, म्हणजे दुपारीचं निवांतमध्ये करूया काम. तर चेंज केले मी बेडशीट वगैरे सगळं. आणि त्यानंतर थोडासा रेस्ट केला मी. आणि सहा वाजता अनुजला बॅडमिंटनचा क्लास लावलेलाच आहे, त्यामुळे त्याला नेऊन सोडायचं होतं. तर थोडासा हा क्लिप घेतलेली त्याची, तो खेळताना आणि छान खेळायला लागला. त्याला अगोदर येतंच, पण आता जास्त छान खेळायला लागला आणि त्याला मज्जा येत आहे खूप आणि त्याला आवडायला लागलं खूप जास्त. आणि संध्याकाळचा मेनू म्हणाल तर कढी पकोडा बनवलेला मी. खाली आणून म्हणजे वॉक करून आले आणि त्यानंतर सिम्पल असल्यामुळं मी आल्यानंतर बनवले मस्त कांद्याचे पकोडे बनवले आणि कढी आणि राईस बनवलेला, भात, कढी पकोडा आणि भात बनवलेला आणि त्यानंतर सोबत ढोकळा बनवलेला मी, रवा आणि बेसनचा मिक्स. तर सिम्पल जेवायचं होतं, कारण का सकाळी हेवी झालं होतं धपाटे वगैरे छान, आणि सिम्पल संध्याकाळी असं कधी कधी आवडतं आम्हाला खिचडी म्हणा किंवा असे कढी चावल वगैरे असं आवडतं, कढी भात वगैरे. तर आम्ही हेच केलेला. तर तुम्हाला कसा वाटला आता छोटासा व्लॉग, प्लीज लाईक करा, कमेंट करा. Thank you.